रंगीत रानाची फुलं, आम्ही शेतकऱ्यांची मुलं. प्रत्येक क्षेत्रात पुढे जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला. प्रत्येक क्षेत्रात पुढे जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला. आता जुना जमाना गेला, नुसता जाळ घालायचा चुलीला. या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. त्या निर्भीड स्वाभिमानी वाघिणीला प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा, प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा. आता त्याचा ती दोस्त होता, ते म्हणला असं कसं काय केलं, त्याला सुद्धा राहवलं नाही. पण तवर दुसरा त्याचा एक जोडीदार होता, ते म्हणला असू दे आपला मित्र आहे, समजून घे. आता समजून कसं घ्यायचं, सगळं तोंडावर भात गेलाय. आता ज्या मुलाच्या तोंडावरती भात गेलेला होता त्या मुलाने विचारलं असं कसं काय केलं म्हणला. तर ती पोरग काय गप बसतंय का, ती म्हणते काय नाही काय नाही, ह्याला कीटकनाशक फवारा म्हणते. घाबरून पोरानं मारली उडी आणि उडी उडी मारली बरोबर वाड्यात. कुठं आता उडी मारली बरोबर वाड्यात, पण जाऊन पडलं काटाड्यात. काय सांगायची तुम्हाला स्टोरी, काय सांगायची तुम्हाला स्टोरी, काटा मोडला लय भारी. उठा उठा फोन लावा. आता फोन लावला पाहिजे का नाही? उठा उठा फोन लावा, पोरग पंक्चर गेली हवा. आमच्या रक्तात रोज लय कष्ट, हा जाणतो बा महाराष्ट्र. कोण पुसेना डोळ्यांचे वल, तुझ्या हातानं घडवायचं भलं.